पुढच्या सात जन्मात.
ती बघू पुढच्या पुढे.
त्या का ह्यात आता का नाही सांगणार? एवढे जण बसले ते कशी बोलते बघितलं मला आडवी. असली पोरगी माझ्या गाड्यात टाकली वय.
तुमच्या बरोबर लग्न झाल्यावर बिघडली.
हिच्या बरोबर लग्न झाल्यावर मी बिघडलो या.
या चला.
आयुष्याचं वाटोळ करून घेतलं हिच्यासोबत लग्न करून. असं मी म्हणणार होतो बरं का.
तर मित्रांनो, शूट चालू झालेलं आहे. सकाळ कॅमेरामॅन
रिक्षा
वरची कोणती लावा नाही तर अशी.
बाबा तिकडं पूजाताई थांबलेल्या आहे ती.
ना गुंड कुठे राहून द्या तुम्ही
बाबा पूजाताई,
लय मावाली वाटत.
लाईन.
भाव टाटा केला तुम्हाला. तर मित्रांनो
या चला पाहुणे मंडळी.
पाहुणे मंडळी, आमंत्रित निमंत्रित मंडळी, सिलेंडर तिकडे लावले निमंत्रित मंडळी.
थांबलं ना, थांबा थांबा की.
लय रिक्षा आहे तिथं, तुझा रिक्षा बघीन.
वाजवू नका.
एकच मिनिट द्या.
हा
इकडे तिकडे बघितलं ती.
हा,
त्यांना सांगायला लागतंय काय?
रिक्षाला हात केलेला दाखवायचा का रिक्षा डायरेक्ट उभा हा.
नाही, डायरेक्ट तुम्ही आहे ना, आज तुम्हाला कळलं रिक्षा इथपर्यंत जवळ आली, मग इकडे बघायचं.
नाही, डायरेक्ट उभा केली.
इकडे बघितलं रिक्षा समोर आली की मग असं बघायचं आणि मग स्माइल करायचं. अचानक आलं.
माझा जीव जाईल राणी.
ए असे
हा, सॉरी.
कॅमेऱ्याकडे बी लक्ष दे एकदा. रेडी
घ्या मागणं, गाडी पण आली आता.
अँड ऍक्शन. वाट बघत बसा.
ओ ऍक्शन.
आता खाली बघा पूजा.
बघा पलीकडे, पलीकडे बघा, इकडे बघा. हा तेच बघत राहा, तिकडे बघत राहा. आली. हा बस. हा बसा, येऊन बसा.
येऊन बसा.
बसा बसा. जा
जावा जावा.
ओके काय
ओके, कटाय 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 कटाय.
अँड ऍक्शन. हा तिकडे बघत राहा. येऊन द्या रिक्षा. बघत राहा. हा, बघा तिकडे रिक्षा बघा. हा असं बसा रिक्षा बसा. ओके काय
रिवर्स घ्या टाकायला टेन्शन येतो.
तुम्ही ब्रेक दाबत नाही भाऊराव.
आता कळलं मला ब्रेक आहे.
ओके पी, काय म्हणताय?
बघायचं कसं, रिक्षा आली का असं तुम्ही असं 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 बघायचं, असं थोडं बाहेरून थोडा.
नमस्कार. काय कुठं आहे ते? जागी चालेल.
असं भारी केल्यावर आहे ना, हाणते तुम्हाला धरून.
काहीच बोल नका, काहीच बोल नका, फक्त स्माईल द्या.
ए राबोरी चालेल काय? आम्ही काय इथं तुमच्या रिक्षा घेतली नाही मी.
जावा नाही का?
अरे भांडण
आम्ही चालत जातो.
फुकाट बसू द्या म्हणते. हो, फुकाट या मोकार
फुकट नाही बसत, घडायची
होणारे बायको म्हणा.
बोलू नका.
बायकोला शब्द द्या.
कस्टमर ये, मी पॅसेंजरला न्यायला आलोय.
तुम्हाला सांगू का,
मला भाकर मिळणार आहे बरं बाय.
आले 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 स्माईल द्या फक्त बरं का विनायक दादा.
मी गाडीत बसलेलं घेते फक्त नॉर्मल स्माइल
नाही नुसतं माझ्या स्माइल देऊ का?
हा, नुसतं स्माईल द्यायची.
मोर घ्यायची नाही रिक्षा.
हा नाही नाही, पुढे घेऊन स्माईल द्यायची.
रिक्षा थोडं एवढे
हा तसं असं राईट.
लय जेवू नका.
जा माग.
ढकल का?
काय ना.
बस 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 अगं बस, ब्रेक नाही याला.
रेडी
दिल चीर के देख तेरा ही ना.
रेडी ऍक्शन.
हा
बस लय पुढे गेले. ऍक्शन. बसा.
बटरफ्लाय.
बटर बटर चा बरोबर खातो ते बटर पाव.
खरं
ऐका की हा हो बसा तिथं बसा तुम्ही.
ऐकणार गे येतोय.
हा आरसा दाखव.
हे हॅलो चालता आता कर बरं आता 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 तुम्ही ते तयार.
कसं कसं नाही, कॅमेराकडेच करा डायरेक्ट. हा खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या. हा
हरे कृष्ण. बस का?
त्यांना एक मिनिट, हे फिरत नाही.
वहिनी चेहरा दिसतोय
मग थांबा एक मिनिट थांब, मी ऍडजस्ट करतो थोडंसं. एक मिनिट थांबा,
मी इकडे बसतो जरा वाटलं सर.
ते दिसले पाहिजेत.
तुमचं डोकं नका बघू अहो.
ए रिक्षात बस ना,
हे गोड्या,
ए आतमध्ये कस
ढकलायला लागला रिक्षा बाहेर.
हे गोड्या, काय करायला लागले तिकडं? गोड्या काय करतो रे? काय करत होता? हा ए पूर्वी काय करते?
हे तुम्ही नाही, तुम्ही नाही, हे कॅमेरा ते म्हणून कॅमेराकडे बघायचा. रेडी?
डोळा नाही मारा, डोळा मारायचा आहे.
काय म्हणता?
काहीच नाही.
काहीच नाही,
काय हो, लाखो नका. तोंड फुटलंय सगळं, दाखवायला लागलाय सारखं. साईडला वस्तू कुठे तरी परत.
तसं असतं काय?
बस.
समोर जे नाही त्यानं फोकस धरते, पाठीमागाला फोकस धरणार. मग त्याच्यावर क्लिक करत बसावं लागतं, ह्याला धरायचं, ह्याला धरायचं, काही कामाचं नाही.
झालं शूट चालू आहे, आपलं गाणं लवकरच येतंय विनायक दादा या भानवसे या युट्यूब चॅनलवरती. आणि मी या युट्यूब भानवसे या युट्यूब चॅनलवरती.
नाही, विनायक दादा भानवसे विनायक दादा या भानवसे या युट्यूब चॅनल असं नाही म्हणायचं, विनायक दादा भानवसे या युट्यूब चॅनल.
तर आबरू घालावं लागली बाबा माझी.
डोक्याला लागलं राव माझ्या.
खाली मान हा, असं नॉर्मल. हा, बघा.
गाणं म्हणाई प्रेमात हारून बसलोय भाऊ.
हा, खाली मान.
हळूच बरोबर.
हा हा,
ए,
खाली खाली बघ.
एवढं नाही हलवायचे हो.
अहो मी हलवतो, तुम्ही कशा हलवताय? मी ना
अहो माझ्या मी हलवलं, एवढं नाही हलवायचे मी माझ्या हिशोबात.
ओके,
नॉर्मल आलो पाहिजे ते.
झालं आलंय.
आपण येते का? मला दिसा
झपक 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 झपक.
तरी केला का कुठे?
भाऊ पाणी आहे का इथं थोडं?
रिफ्लेक्शन मारा ना. हॅलो का नुसता
थांबा मी हलवतो इथनं. मी
मी अशा आंबट होतो ना, मारलं बिरलं घातलं चापट.
मारलं बिरलं नाही.
हलतोय
हो रिक्षावाले कुठं चाललाय?
आपण बघा नाही आलतो.
जाऊ द्या. प्रेमात हरून बसलोय. जाऊ द्या,
पुढे आहे का?
जाऊ त्यांच्या पुढं आपले. हो येऊ रिक्षावाले.
बरोबर चालतंय चालतंय.
ओके, कट.
बॅक साईड नेला असं वळून बघितलं की
उतरायचंय का?
हा, हातावर हात टाका. हात ठेवा डायरेक्ट, काय विषय नाही. ठेवा हात. हा हा हा, एक मिनिट. ऍक्शन. लावा हाताला. हा, ओके.
<laughs>
आता रागात आले, एकदा हसायले, एकदा सॅड मध्ये.
बरं, या इकडे.
ए
रेडी अँड ऍक्शन.
हा काय हो?
ओके कट.
बांगो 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 जा घरात आता. काय हो म्हणून बाहेर आलेलं की आयुष्यभर तुझं ऐकतोय की इथं पण ऐकू काय?
आयुष्यभर काय, जोपर्यंत म्हातार होत नाही, जोपर्यंत मी ह्या जगात आहे तोपर्यंत मला माझंच ऐकावं लागेल.
पुढच्या सात जन्मात
ती बघू पुढच्या पुढे.
त्या का ह्यात आता का नाही सांगणार? एवढी जण बसले ते कशी बोलते बघितलं मला आडवी. असली पोरगी माझ्या गायत टाकली वय.
तुमच्या बरोबर लग्न झाल्यावर बिघडली.
हिच्या बरोबर लग्न झालं मी बिघडलो या.
या चला इथं थांबा तुम्ही, इथं थांबा तुम्ही, तुम्ही पुढे या.
आयुष्याचं वाटोळ करून घेतलं हिच्यासोबत लग्न करून. असं मी म्हणणार नव्हतो बरं का.
ऍक्शन म्हणलं फक्त
येऊन चापड घालायचं डायरेक्ट मला. ऍक्शन असं ऍक्शन म्हणलं धान दिसून येऊन चापड घालायची.
हा तसं करायचं
खरी घालायची का खोटी?
ए तसं घालायचं.
असं.
पण येऊ ना
हा या दोघं बी.
काय हो असं काय करायलाय
काय नाही, चल समोर बघ.
का?
रिटेक सेम
भारी कॅमेरा घेतला, फोटो घेतला माहिती का?
ऍक्शन या.
काय हो
काय नाही, थांब जरा.
आवरा काय लागलाय
अगं थांब, समोर बघ.
का? फोटो काढायला
बघ तर
ओके कट. मस्त मस्त.
आम्ही मीच म्हणतोस परत ना स्माइल दे.
हा केस नीट करा बरं का तुम्ही गेलो प्रॉपर एकदम नीट करा.
हा हा
ऍक्शन.
काय हो
काय नाही, थांब जरा,
असं काय आवरा काय लागलाय?
थांब काय समोर बघ, बघ ना तू समोर.
फोटो का काढायचा?
ओके मस्त मस्त.
तर कसं आहे मित्रांनो, शूट चालू आपलं रंबाळंग जंबाळंग रपा रपा झुके का नाही साला. मित्रांनो शूट काल पण लावला होता ना, आज पण लावलाय.
काल थोडा सीन घेतला
आणि काल थोडा सीन झालाय, आज थोडा सीन झालाय. आणि राहिलेलं सीन आपण कपडे चेंज करून घेणार. आता हिची साडी चेंज करायची, माझा ड्रेस चेंज होणार आणि रिक्षा येतात डमडम. तर मित्रांनो गाणं इतकं मस्त केलंय, आपण छोटासा प्रयत्न केलाय की गरिबीतनं आपण मोहरं कसं गेलो आणि बायकोसाठी एक नवरा काय काय करू शकतो. जसं पुष्पानं पुष्पा पिक्चरमध्ये अल्लू अर्जुननं बायकोच्या एका शब्दासाठी डायरेक्ट काय CM बदललेला, तसं मी बायकोच्या एका शब्दासाठी नेमकं त्या व्हिडिओमध्ये काय केलंय तुम्हाला गाण्यामध्ये त्या गाणं आहे पण त्यात मी काय केलं हे तुम्हाला नक्कीच समजेल.
सीएम तिकडून.
तर ही आपलं सॉन्ग लवकरच येणार आहे, कधी रिलीज होणार आहे नक्कीच मी तुम्हाला सांगेल. पण आता गाडीचं चालू आहे डेकोरेशन बघू शकता आणि मस्तपैकी गाडी सजवायचं चालू आहे काम, कारण का आपण आहे ड्रायव्हर ह्या गाडीचा. अरे ऋषी भाऊ कसं वाटतंय?
एक फुगाड्या फुके किती फुके तर बस की.
शूट चालू केलाय, काय तुम्हाला बोलायचंय?
काय नाही, सध्या सजावट चालू आहे.
आम्हाला एवढंच बोलायचंय.
सजावट चालू आहे, हा काय बोलायचंय? एवढंच का?
हे गाणं लय भारी होणार आहे, नक्की बघा.
<laughs> नक्की बघा मित्रांनो, गाणं
एवढंच बोलायचं.
हा तेवढं.
लवकरच रिलीज होणार आहे आपलं. आता हे वर फुगाव एक लावायचं आहे.
एक बोलू का?
काय?
एक.
हा एक कसलं बोललं एक.
झालं. एक बोलले.
तर डेकोरेशन वगैरे गाडीत झालेलं आहे मित्रांनो. पूजा तिकडे आवराय गेली आणि आता सध्या आपलं घराचं काम चालू आहे. आपल्या घरावर पत्रिका टाकायचं चालू आहे बघा, तिथं नाव टाकणार आहे आपण. राहुल कसं वाटलं मग?
एक नंबर, मस्त वाटलं.
हा, भाऊंला पहिल्यांदा माझं गाणं शूट बघायला आलं तर भारी वाटलं. आणि गाडी महत्वाची त्यांचीच आहे. जर कोणाला गाडी पाहिजे असेल तर त्यांची गाडी बघा, गाडीत आहे. नंबर पण दिसतो, उलटा दिसत असेल तुम्ही मोबाईल उलटा करून नाही मीच काय केलं बघा. हाय करा.
ए.
ए बायको, ये नवरा तेरे लिए कुछ भी कर सकता है, तू मेरी जान है जान. हाँ
तू मेरी जान है जान, ये नवरा तेरे लिए कुछ भी कर सकता है.
ये नवरा तेरे लिए कुछ भी कर सकता है. हाँ.
बायको, तू मेरी जान है जान, ये नवरा तेरे लिए कुछ भी कर सकता है.
हा बस. त्यांच्याकडे इकडे गाडीकडे बघायचं, ह्यांच्याकडे बघायचं, स्माइल कर इकडं इकडं थोडं थोडं. आणि असं म्हणा, अहो काय ही ती समजून येईल लगेच तुम्ही ते बोलला तुम्ही.
अहो ही काय आहे तिला माहित नाही ही गाडीची.
हा अहो म्हणजे असं कसं सरप्राईज दिलं तुम्ही अचानक असं.
हा हा, माइंड is blowing. आईला
तुम्ही म्हणा तसं तुला कळत नाही का गाडी ती. Ready,
नाही का गाडी?
camera roll and action.
हे काय
तुला दिसत नाही गाडी आहे ती, गिफ्ट आणलंय तुझ्यासाठी.
गाडी दिसती होय.
छान आहे ना?
मस्त आहे, आवडली.
Okay cut.
गाडी दिसत नाही का? अहो तुम्ही रॉंग बोलता पण.
हा
हा असलं बोलत हो ना.
असं बोलायचं नाही, चुकीचं आहे.
मी असंच बोलत असतो बायकोला, कळलं? हा काय करणार? सोडा मला, धरा उगं धरा, सोडणार सोडा मला, सोडा सोडा तुम्ही, सोडा सोडा मला, मला बघू द्या.
अहो आमच्या सोडा, आमच्यात सोडा तुम्ही.
ए काय घ्यायचंय इकडे तू.
चला तुमच्याकडे नाही म्हणलं आयला कसं काय म्युझिक आलं ते मी स्टेशन मध्ये आलतो आता.
हा
हा
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका Vinayak Dada bhanvase. तर आपलं लवकरच गाणं तुमच्या भेटीसाठी नवीन येतंय.
सून आली तुमची मागणं, मागणं सून आली,
आणि माझी सून पण मागणं फुगा, ए तू अर्धा फुगा काय रे काढ खाली. हा तू कोणाची बायको आहे?
सून आहे तुमची,
बायको कोणाची आहे? गोल्याची का कोणाची? हा गोल्याची आहे ना.
हॅलो हॅलो, लावतो ना, ऑर्डर नाही ठेवला.
हा तू माझी कोण आहे? सून आहे ना. हा पपी घालायची जमा सासूची घेऊन या.
बरं एक मिनिट लावतो तुला.
गेलीस.
हे चला रोलिंग चालू.
मग नवऱ्याची घ्यायला गेली असेल बहुतेक.
हो या या तिथं.
ऐकलं का तुम्ही? त्याची म्हणतात ती काय म्हणते दादीची माझी नाही.
बोल दादाच्या म्हणते.
गोल्या, तू किती लग्न करणार आहे?
ए गोल्या.
गोल्या, तुला फुग्याचं पाकिट देतो, माझ्याकडे पाकिट आहे खिशात. ए गोल्या, पाहिजे पाकिट? गोल्या, फुग्याचं पाकिट पाहिजे? नको का?
त्याला फुगवायचं पाहिजे.
ए बरं, इकडं पुढे इकडं एक मिनिट दे, एक मिनिट दे.
मला फुगवायचं. ए, फुगू दे की, फुगू दे.
एक मिनिट दे.
फुगू दे की.
दे म्हणलं एक मिनिट.
त्याला फुगवून द्यायचं.
हा, मी गोल्याला देणार आहे. बरं बरं, सांग मग, तू किती लग्न करणार सांग, देतो. हा.
दोन.
दोन. कोणा कोणासोबत?
आरू आरू.
पूर्वी.
कोणासोबत सांग की, आरो आणि
सुभद्रा.
सुभद्रा आणि परी?
ना.
नाही का?
पुरी.
परी नाही करायचं म्हणते ये तुझ्यासोबत लग्न का?
मी कृष्णा सांगत लग्न.
भिजून टाकायचं डायरेक्ट.
नका टाकू.
टिंग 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 टिंग.
आणि.